नमस्कार मुलांनो, नमस्कार पालक हो. तोतोचानची अजून एक गोष्ट आता तुम्हाला घेऊन येत आहे. ही पण एक थोडीशी गंभीरच गोष्ट आहे. सगळ्याच गोष्टी जर गोड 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 चांगल्या चांगल्या असल्या तर आपण मुलांना काय शिक्षण देणार? म्हणून मुलांना थोड्याशा गंभीरत्वाच्या सुद्धा गोष्टी सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे. आमचा YouTube channel तुम्ही अजून Subscribe केला नसेल तर तो अवश्य Subscribe करा. तुमच्या मित्रपरिवाराला त्याच्याबद्दल सांगा आणि तिथे सब तिचे नोटिफिकेशन बेल आयकन आहे त्याच्यावर दाबायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा. आता आपल्याला माहिती की दुसरं महायुद्ध अगदी जोरात चालू आहे. जपानमध्ये अनेक गोष्टींचा तुटवडासुद्धा आहे. त्याचमध्ये आता तोमोईमध्ये उन्हाळ्याची सुट्टी आली. आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तोतोचानला अनुभव आहे की कॅम्पिंगसाठी शाळेमध्ये बोलावलं जायचं, तंबू उभारले जायचे, मुलांना खूप मजा करवली जायची. पण आता परिस्थिती बदललेली आहे, त्यामुळे शाळा उन्हाळ्याच्यासाठी बंद ठेवण्यात आलेली आहे. सगळी मुलं आपापल्या घरी आहेत. त्याचप्रमाणे तोत्तोचान नेहमी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपल्या काकांच्या घरी जायची. कामाकारा नावाच्या गावी जिथे समुद्रकिनारा आहे तिथे तोत्तोचान राहायला जात असे. तिथे तिचे सगळे काका, काकांची मुलं, इतर भावंडं असायची, त्यामुळे सगळीजणं एकत्र खेळायची. त्याचप्रमाणे ह्यावर्षी पण खेळत असतात, पण त्यांचा सगळ्यात जो मोठा भाऊ असतो त्याला आता युद्धामध्ये युद्ध करायला बोलावण्यात आलेलं असतं. त्यामुळे एकंदरच सगळं घर खूप गंभीर असतं. त्याच्याबरोबरच तिचे जे काका असतात ते अतिशय प्रसिद्ध फोटोग्राफर असतात. युद्धामध्ये फोटोग्राफरची सुद्धा गरज असते बरं का मुलांनो, पालक हो. युद्धाचे जे फोटो असतात ते काढून लोकांपर्यंत प्रदर्शित करणं, तिथे कुठेही काही चुकलं नाही ना, सगळं योग्य चाललं आहे ना, हे सगळं बघण्यासाठी फोटोग्राफरची गरज असते. म्हणून सगळेजणं त्या काकांच्याबद्दलसुद्धा चिंतित असतात, कारण जरी फोटोग्राफर असला तरी तो युद्धभूमीवरतीच आहे, त्याच्याकडे जरी बंदूक नसली तरी त्याला बंदुकीची गोळी लागू शकते. म्हणून सगळीजणं खूप चिंतेतच असतात. सगळीजणं आपली गप्प गप्प कधीतरी खेळली ज गेली तर खेळतात, मुलं नुसती बसलेली असतात. एकंदरच सगळ्या गोष्टी खूप कठीण असतात. आई ह्यावेळी तोतोचानबरोबर आलेली नसते कामाकाराला, कारण वडिलांना काम असतं टोकियोमध्ये, म्हणून ती वडिलांच्या बरोबर राहिलेली असते. थोडे दिवसांनी तोत्तोचान परत येते. परत आल्यानंतर सबंध घरभर फिरते आणि आईला विचारते, रॉकी कुठे आहे? आई म्हणते, काय गं माहिती नाही, रॉकी कुठेतरी निघून गेला, आम्ही खूप त्याला शोधतोय, तू कामाकाराला गेलीस आणि लगेचच रॉकी इकडनं गायब झालेला आहे. तोत्तोचान खूप रडायला लागते, तिला कळत नाही रॉकी कुठे गेला. ती खूप विचार करते, माझं काहीतरी चुकलं का? कारण हेडमास्टर नेहमी सांगतात की पाळीव प्राण्यांना अतिशय प्रेमाने वागवायचं, त्यांचा मस्ती करायची नाही, त्यांना कुठेही चिमटे काढायचे नाहीत, ओरबाडायचं नाही, त्यांना मारायचं नाही. तोत्तोचान सारखा विचार करते, मी रॉकीला कुठे चिडवलं का काय केलं, तिला काही केलं आठवत नाही. सगळीकडे जिथे जिथे रॉकी आणि ती जात असतात शोधते, पण तिला कुठेही रॉकी मिळत नाही. आणि मग ती तिचं लाडकं टेडीबेअर एकदा घेऊन बसलेली असते, तेव्हा बघते त्या टेडीबेअरच्या पायामध्ये रॉकीचे काही केस अडकलेले असतात. तिला त्याची खूप आठवण येते आणि ती रडायला लागते. मुलांनो, तिला आठवतं की आता आपल्याकडे रॉकी परत कधी येणार नाही असं वाटतं. तिला वाटतं यासुयाकी चान गेला आणि आता रॉकी पण गेला. पण मुलांनो, या सगळ्या गोष्टींमधनं आपण शिकायला पाहिजे की आपल्या आयुष्यामध्ये कधीकधी वर कधीकधी खाली अशा परिस्थिती नेहमीच येऊ शकतात. पण ह्या परिस्थितीमध्ये आपण विचलित न होताना, न चिडताना आपल्या पालकांचं ऐकून आपले दिवसभराचे जे कार्यक्रम आहेत, नित्य कार्यक्रम, ते नित्याने करत राहिलो तरच आपलं आयुष्य सुखी आणि चांगलं होईल. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे सांगायला आम्हाला विसरू नका बरं का पालक हो. आणि आमचा यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा, ह्याची परत एकदा आठवण करून देते. तर आपण आता तोमोईमध्ये अजून पुढच्या पुढच्या गमती जमती बघणारच आहोत, पण ह्यासुद्धा ज्या गंभीर गोष्टी आहेत त्यासुद्धा मुलांपासून कधीही लपवून ठेवायच्या नाही बरं का पालक हो. तुम्हीसुद्धा आपल्या जीवनामध्ये घडलेल्या काहीही गंभीर गोष्टी असतील तर त्या मुलांना अवश्य सांगाव्यात, त्याच्याने त्यांच्यामध्ये एक प्रकारची प्रगल्भता येते बरं का. ही गोष्ट तुम्हाला कशी आवडली हे आम्हाला अवश्य सांगा हां.